नमस्कार मंडळी, मी अजिता. आज आपण कुवारबाव ग्रामपंचायत जवळील विठ्ठल मंदिरात आलो आहोत. आपल्यापैकी बरेच जणांना रत्नागिरीतील बाजारपेठेतील विठ्ठल मंदिर माहीत आहे, पण मंडळी, कुवारबावमधील हे विठ्ठल मंदिरसुद्धा प्रशस्त आवारामध्ये प्रशस्त मंदिर आहे. या मंदिरातील विठ्ठल आणि रक्मिणीची मूर्ती अतिशय देखणी आणि गोड आहे. म्हणजे तुम्ही जेव्हाही या मूर्त्या पाहाल ना, तुमची नजरच हटणार नाही, इतक्या देखण्या आहेत. एक टक बघत बसावं असंच वाटेल. मलाही हे मंदिर माहीत नव्हतं, पण जेव्हा मी हे मंदिर पाहिलं, या मूर्त्या पाहिल्या, सर्वांपर्यंत पोहोचवावं अशी इच्छा झाली. या मंदिराच्या अगदी बाजूलाच जे घर आहे ते श्रीकांत एकनाथ पिलणकर यांनी ही जागा विठ्ठल मंदिरासाठी दिली आहे. केवढे मोठे दाता आहेत ना. त्यांचे वडील विठ्ठलाचे भक्त होते आणि आपण आपल्या जाग्यापैकी थोडी जागा विठ्ठल मंदिरासाठी द्यावी अशी त्यांची इच्छा होती. ती त्यांची इच्छा त्यांच्या मुलाने पूर्ण केली स्वखुशीने आणि आपल्या वडिलांना ही जागा देऊ दिली. मंदिराच्या आवारातच ही अशी 5 छोटी मंदिरं आहेत, ज्यामध्ये साईबाबा, मारुतीराया, दत्त दिगंबर, शिवशंकर आणि गणपती बाप्पा अशा यांच्या छोट्या छोट्या मूर्त्या आहेत आणि बाजूलाच भटजी काकांना राहण्यासाठी जागा आहे. आपल्यासमोर आत्ता श्रीकांत पिलणकर सर आहेत आणि त्यांनी आपल्या वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ ही जागा बक्षीसपत्र म्हणून या मंदिरासाठी दिली आहे. सर नमस्कार, तुम्ही काय सांगू इच्छिता?
ही वडिलांनी माझ्या नावावर जागा घेतलेली होती. तर वडिलांची इच्छा झाली की विठ्ठल मंदिरला जागा मी देऊ काय, तर मी सांगितलं तुमची जर इच्छा आहे तर विठ्ठल मंदिरला द्या. 3.25 गुंठे,
3.25 गुंठे,
3.18.
3.18. ग्रेट. हा सर,
त्या वडिलांसाठी इच्छेसाठी ही मी जागा त्यांना द्यायला सांगितली.
तुम्ही त्यांची इच्छा पूर्ण केलात, ही खूप मोठी गोष्ट आहे sir.
हा, इच्छा पूर्ण करण्यासाठी. हां.
Great, thank you sir. या मंदिरामुळे अनेक जण इथे जमतात, भक्तिभावाने सर्व आरती प्रार्थना वगैरे सर्व चालू असतं, उत्सव साजरे होतात.
हां. हो. हो. होय.
या सर्वांचे आशीर्वाद तुम्हाला खूप आहेत, बरोबर?
होय. होय.
याचं समाधान तुम्हाला आहे. या मंदिराचे अध्यक्ष प्रकाश शिंदे सर.
आमचे जे कार्यक्रम आहेत हे तारखेप्रमाणे होत नाही, तिथीप्रमाणे आम्ही सर्व कार्यक्रम अगदी हनुमान जयंतीपासून आपलं कार्तिक एकादशी किंवा आषाढी एकादशी किंवा इतर सर्व कार्यक्रम वर्धापन दिनापर्यंत सगळे तिथीने होतात.
आणि वर्धापन दिनापर्यंत म्हणजे वर्ष जातं.
1998ला चैत्र वैद्य सप्तमी या दिवशी स्थापना झाली आणि त्यामुळे हाच वर्धापन दिन आहे. येथील सर्व उत्सव हे तिथीप्रमाणे होतात. येथे दररोज संध्याकाळी 7:30 वाजता आरती असते आणि बुधवारी आरतीला जितक्या जणांना उपस्थित राहता येईल तितके सर्वजण इथे उत्साहाने या आरतीमध्ये सहभागी होतात. आणि विशेष म्हणजे या आरतीला फक्त ज्येष्ठ नागरिकच असतात असं नव्हे, तरुण मुलंसुद्धा, छोटी मुलंसुद्धा अत्यंत आवडीने येऊन या आरतीला उभं राहतात. टाळ मृदुंगाच्या साथीने ही आरती होते, त्यामुळे वातावरण अक्षरशः भारल्यासारखं असतं. खरं तर मी हा ब्लॉग करायला बुधवारी संध्याकाळी गेले होते, पण जेव्हा मला समजलं की रात्रीची आरती खूप सुंदर असते, मी पुढच्या बुधवारी खास आरतीसाठी गेले आणि त्यानंतरच मी हा ब्लॉग बनवते आहे. या विठ्ठल मंदिरामध्ये फक्त विठोबाचीच नव्हे बरं का, प्रत्येक देवदेवतांच्या आरत्या म्हटल्या जात होत्या. अगदी शेवटी आपले संभाजीराजे, शिवाजीराजे यांना सुद्धा आठवण केली गेली. खरंच खूप खूप वेगळेपणा जाणवला मला इथे. या मंदिरामध्ये चैत्र गौरीचं हळदी कुंकू, श्रावणाचं हळदी कुंकू, कलावती आईंचा हरिनाम सप्ताह, ग्रामदेवता महालक्ष्मी देवतेची पालखी येते. पालखीचे मानकरी व कार्यकर्ते यांच्या सहकार्याने येथील भाविकांना पालखी दर्शनाचा आणि मिरवणुकीचा लाभ घेता येतो. बालोपासनासारखे कार्यक्रम असल्यामुळे मुलांना प्रार्थनेचं महत्त्व पटवून दिलं जातं. सभाधीटपणा यावा यासाठी प्रयत्न असतो. स्मरणशक्ती वाढावी यासाठी सुद्धा हे लोक काम करतात. सर्व बंधू भगिनी मिळून हरिभजनात सामील होतात. आरती झाल्यानंतर येथील पुजारी आणि त्यांचा लेक दोघं मिळून जे मंत्रोच्चार करतात ते कानाला अतिशय चांगलं वाटतं. या मंदिरामध्ये मला विशेष करून एक जाणवलं आणि ते म्हणजे शिस्तबद्धता. प्रत्येक गोष्टीला शिस्त आहे. एक गोष्ट झाल्यावर व्यवस्थित दुसरं सुरू होतं, त्यानंतर तिसरं. त्यांचं टाइम टेबल अतिशय छान आहे आणि ते प्रत्येकजण ते सर्व व्यवस्थित पाळतात.
आरती झाल्यानंतर सर्व एकत्र बसून हिंदू धर्माबद्दल बोलतात. रूढी, परंपरा, शास्त्र या सर्वाची चर्चा होते आणि त्यामुळे आपसूकच नवीन पिढीला या सर्वाची माहिती होते. मंदिरामध्ये जाताना कसं जावं, वेशभूषा कशी असावी, सुचिरभूत जावं, देवाकडे काय मागावं, काय मागू नये, आपली कर्म कशी असावीत, देव आपल्याला नक्की कशाचं फळ देतो, या सर्वाची चर्चा होते, जी खरं तर या नवीन पिढीला अत्यंत गरजेची आहे. कुणाचा वाढदिवस असेल तर त्याचं त्या दिवशी कौतुक केलं जातं. असा हा खूप सुंदर ग्रुप आहे. मंदिराची जागा दिलेले पिलणकर यांचे अगदी शेजारी घर असल्यामुळे प्रत्येक उत्सवाला या कुटुंबाचा खूप सहभाग आणि सहकार्य खूप असते. तसेच अध्यक्ष शिंदे सर सर्वांना मिळून प्रत्येक उत्सव खूप छान रीतीने पार पाडतात.
नाही आहे, ती जागृती करण्याचा एक प्रयत्न आहे.
आषाढी एकादशी, कार्तिकी एकादशी, श्रीकृष्ण जन्मोत्सव, दहीकाला, त्रिपुरी पौर्णिमा, गणेश जयंती, दत्त जयंती, साईबाबांचा उत्सव असे वेगवेगळे उत्सव येथे उत्साहामध्ये पार पाडले जातात. कार्यक्रमासाठी परिसरातील सर्वजण उत्साहाने आणि आनंदाने येतात. वेगवेगळ्या रांगोळ्यासुद्धा इथे काढल्या जातात. विशेष करून दिवाळीमध्ये रांगोळ्या पाहण्यासारख्या असतात. मला हा ब्लॉग करण्यासाठी येथील प्रत्येक व्यक्तीने मला मनापासून सहाय्य केलेलं आहे. त्या सर्वांचे मनपूर्वक आभार. मंडळी, हे देऊळ पाहायला, हे मंदिर पाहायला तुम्ही अवश्य जा. येथील प्रत्येक उत्सवाला जा. या मूर्त्या पाहून तुम्हाला प्रचंड समाधान वाटेल, शांत वाटेल आणि तुमच्याही मुखी येईल. रुक्मिणीची ज्याला साथ आहे तो माझा विठू सावळा आणि आम्हा भक्तांना त्याचा खूप लळा. बरोबर? मंडळी, या मंदिराला नक्की भेट द्या. Thank you, thank you so much.